एक रितेश खरत फॅन क्लब टीम आणि त्याचबरोबर वाडा तालुक्यातील एक नामवंत संघ. त्या अर्थानं ही मॅच बघायला आवडेल, कारण इथनं गेले 3 दिवस अगदी चांगला खेळ करत आलेला संघ वाडा तालुक्यातील गांधरे, जय हनुमान गांधरे आजच्या सकाळच्या मॅच मध्ये सुद्धा चिखलेच्या विपक्षामध्ये चांगला खेळ त्यांच्यामार्फत झाला. त्यानंतर मेगा फायनल जी लाभली गेली. सकाळच्या सत्रामध्ये आपण पाहिलं ज्यांच्या नावानं ही स्पर्धा आपण पाहतोय ते विद्यमान आमदार भिवंडी ग्रामीणचे अर्थातच शांतारामजी मोरे इथे उपस्थित झाले होते. आणि तदनंतर आज संध्याकाळच्या पाटील साहेब इथे उपस्थित आहेत, त्याचबरोबर त्यांच्या समवेत उडले जात आहेत टॉस करिता नाणेफेकीचा कौल जो इथनं उडवला जातोय टॉस बॉक्स मध्ये आपण पाहताय. ही स्पर्धा गेले 4 दिवस आपण पाहिली. चौकार क्रीडा मंडळ विलकोस पुरस्कृत केलेला हा आमदारचषक, अर्थातच विद्यमान आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या नावाने हा चषक इथनं उभारला गेला. आमदारचषक 2024 वर्ष 31वं आहे आणि या 31व्या वर्षामध्ये धर्मवीर आनंद दिघे क्रीडा नगरी विलकोस.
आता टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. सर्व कमिटीच्या वतीने आपण यांचं स्वागत करतोय. या मंचावरून या प्रमुख मान्यवरांचं हार्दिक हार्दिक सुस्वागतम आणि सुस्वागतम, welcome. तर दरवर्षी आपल्या या स्पर्धेला ते भेट देत असतात आणि नक्कीच जी खऱ्या अर्थाने नक्कीच अगदी या स्पर्धेची शान उंचावली गेली आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आपण हा गोड सोहळा पार पाडतोय. जशी या स्पर्धेत जी थाटामाटात सुरुवात झाली होती चांगल्यापैकी, तशाच प्रकारे शेवटचा जो आपण सामना पाहणार होता या दोन संघामध्ये, दोन्ही संघांना शुभेच्छा देखील आपण पाहतोय. आमचे सर्व मान्यवर देताना किंवा आपल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीने आज प्रेक्षकांची गर्दी अगदी खुलून पाहिली.
आणि तदनंतर आपण जातोय आपल्या महाराष्ट्राचं देशाचं राष्ट्रगान, तसंच राष्ट्रगीतकडे जातोय. एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य
31वां आणि या स्पर्धेचा गोड दिवस आज मेगा फायनलचा दिवस आपल्या भेटीला आलाय. आणि या मेगा फायनलच्या सामन्यामध्ये दोन संघ, एका बाजूने वाडा तालुका आणि त्यांच्या विपक्षामध्ये पालघर, अर्थातच साईराज बिरवाडी आणि क्रितेश खरत फॅन क्लब टीम आणि त्याचबरोबर वाडा तालुक्यातील एक नामवंत संघ. खऱ्या अर्थानं ही मॅच बघायला आवडेल, कारण इथनं गेले 3 दिवस अगदी चांगला खेळ करत आलेला संघ वाडा तालुक्यातील गांधरे, जय हनुमान गांधरे आजच्या सकाळच्या मॅच मध्ये सुद्धा चिखलेच्या विपक्षामध्ये चांगला खेळ त्यांच्यामार्फत झाला. त्यानंतर मेगा फायनल जी लाभली गेली. सकाळच्या सत्रामध्ये आपण पाहिलं ज्यांच्या नावानं ही स्पर्धा आपण पाहतोय ते विद्यमान आमदार भिवंडी ग्रामीणचे अर्थातच शांतारामजी मोरे इथे उपस्थित झाले होते. आणि तदनंतर आज संध्याकाळच्या पाटील साहेब इथे उपस्थित आहेत, त्याचबरोबर त्यांच्या समवेत मी म्हटलं जेव्हा गोलंदाजी ट्रॅक वरती दाखल झाला ना फिरकीचा जादूगर त्यांना करत आलाय, परंतु त्याच्या विपक्षात परफेक्ट यॉर्कर आणि पंचांचा बोट सरळ आकाशाकडे. फलंदाज विवेक जाधव महत्वाचा शिलेदार, तोही इथनं माघारी परतताना बघायला मिळेल. टीम पूर्णतः संकटात सापडेल, कारण निखिल भोईर, मयूर आणि तदनंतर आता मात्र विवेक जाधवच्या रूपानं बसलेला हा तब्बल तिसरा हादरा. माळी साहेब येथे उपस्थित झाले, त्यांच्या मार्फत आपल्या या स्पर्धेकरिता एक बॅट विनंती करतोय मी डीजे मास्टरला, एक वाढदिवसाचं सॉन्ग आपण ऐकवा. पुन्हा एकदा सर्व खेळाडू आणि सर्व मान्यवरांच्या मार्फत आपल्या दोघांनाही, या दोन मान्यवरांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आपण देतोय. उपस्थित हॅपी बर्थडे टू you, तुम जिओ हजारो साल आणि ते साल असू दे 50,000. चला पंच करायची मॅचला आपण सुरू.
आपण जर बघितलं तर ऋषी पाटकरनं घेतलेली झेल, त्याचा तो उपस्थित नाहीये, परंतु त्याचा आपणास सुद्धा मी विनंती करतोय, आपण जी जर्सी दिली आहे ती इथनं या फोटो सेशन करिता आकाश याला जी मॅन ऑफ the match ची जर्सी इथनं दिली जाते. चषकाचा उत्कृष्ट गोलंदाज त्याच्या नावावरती राहिला तो प्रदीप ठरतोय आणि या प्रदीप करिता एकदा टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. जी इथनं क्रितेश घरातला देऊन सन्मानित करायचं. एकदा क्रितेश घरीचा खेळ आवडला असेल तर टाळ्या वाजवा. एक मोठा संघाचा उल्लेख करायला आवडेल, कारण त्याच्या आदल्या दिवशी, या स्पर्धेच्या आदल्या दिवशी खऱ्या अर्थानं W3A मध्ये अर्थात वाडा क्रिकेट असोसिएशन मध्ये हा नवीन संघ दाखल झाला आणि त्यांची ही पहिलीच टुर्नामेंट आहे. खऱ्या अर्थानं या संघानं गावदेवी तिळसे संघाला पराजित करून या स्पर्धेमध्ये या तिसऱ्या क्रमांकावरती मजल मारली. तो संघ ठरलाय साहित्य. टाळ्या वाजवायच्या.
सुंदर त्यांचं आयोजन असतंय आणि आम्हाला ते वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि त्यांच्याच सल्ल्यात या सर्व स्पर्धा इथे या ठिकाणी घडतात. आहे दिनेश ठाकरे सरांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा ते या 4 दिवस होते आणि पूर्व विभागाचा आव्हान.
आणि या स्पर्धेच्या माध्यमातून मायेची उबदार शाल, त्याचबरोबर सुंदर त्याचं प्रचित देऊन इथनं त्यांना सन्मानित केलं जात आहे. शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून इथनं केला जातोय. ही एक चमचमती ट्रॉफी त्या स्पर्धेची आमदार चषकाचा रनर अप राहिलाय टीम साईराज बिरवाडी. एकदा या संघाकरिता टाळ्या वाजवायच्यात. नंतर आपण जाणार आहोत, अर्थातच कुठलीही स्पर्धा असू दे, player of the tournament, man of the सिरीजचा खेळाडू, एकदा या खेळाडू करिता टाळ्या वाजवायच्या. अप्रतिम खेळ या स्पर्धेमध्ये, गोलंदाजी असो वा फलंदाजी असो, सर्वोधिक चांगली कामगिरी केली आणि तो विवेक जाधव. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. अप्रतिम खेळ, ओपन एका वेग संघाला मात देऊन मात्र प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे टीम जय हनुमान गांधरे.
वर्षामध्ये. धन्यवाद. सर्वांनी आपापल्या घरी सुखरूप जा.
गोलंदाजी ट्रॅक वरती सज्ज अजितच्या विपक्षात. हा बॉल फुलटॉस फटका बसलाय. ही झेल मयुरी, कुठल्याही प्रकारची चुकी नाही आणि बॅक टू बॅक आलेली सलगची दुसरी विकेट. वा काय गोलंदाजी केली जाते. लोअर फुलटॉस आणि तदनंतर स्लॉग स्वीपच्या पद्धतीनं फटका खेळायचा होता, फटका खऱ्या अर्थानं खेळायचा होता तिकडे बघायला गेलं तर स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये, परंतु चेंडू गेला मिड विकेटला आणि झेल कॅरी केली मयूरनं आणि फलंदाज बाद झालाय. बॅक टू बॅक सलगच्या 2 बॉलवरती 2 विकेट आल्यात. म्हणजे अर्थातच जे बक्षीस आपल्याकरिता लाभलंय, जे आपल्या मुख्य मंचावरती सन्माननीय शरदजी पाटील साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांनी जेव्हा ते उपस्थित झाले तेव्हाच बक्षीस लावलंय की कुठल्याही प्रकारची हॅट्रिक होऊ दे, विकेट हॅट्रिक असू द्या, चौकार हॅट्रिक असू द्या, षटकार हॅट्रिक असू द्या, त्यांच्याकडनं तब्बल 1000 रुपयांचा रोख पारितोषिक इथनं दिलं जाईल. परंतु विवेक जाधव सध्याच्या स्थितीला इथनं हॅट्रिक वरती येतोय. विकेट हॅट्रिक जी मैदानामध्ये कंप्लीट करेल का? आणि जो फलंदाज नवीन मैदानामध्ये दाखल विवेक जाधव ऋषीच्या विपक्षामध्ये. आणि हा चेंडू फटका चांगला ऑन साइडला, एक धाव तर कंप्लीट हॅट्रिक झालेली नाहीये आतापर्यंत. त्यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करायचा आहे. गोलंदाजी ट्रॅक वरती निखिल जाधव, पहिला बॉल, वा ऋषीची विकेट जीत ना झेल कॅरी केली जाईल, मार्फत हाताळला जाईल शुभमच्या विपक्षात. हा चेंडू फटका तर चांगला आहे, चढवलाय, आल्या आल्या आपल्या नावाची छाप सोडत असताना शुभमच्या बॅट मधनं निखिल भोईरचा घरपूस समाचार घेतला गेलाय. चेंडू सीमा पार येतोय. आमदार चषकाचा दमदार षटकार, 6 षटकार ठोकलाय. हा चेंडू लावून अपील, लावून अपील आणि पंच बोट आकाशाकडे जात आहे. प्लमच्या स्वरूपामध्ये फलंदाज शुभमला मात्र भोईर त्याच्या विपक्षात नवीन बॅटर हिमांशू दाखल झालाय. चांगली गोलंदाजी, षटकार आणि तदनंतर शुभमची विकेट जी मैदानामध्ये कंप्लीट झाली आहे. वा काय चेंडू, अप्रतिम गती कमी आपण पाहतोय. यावेळेस लोवर फुलटॉस कव्हरच्या क्षेत्रामध्ये फटका तर चांगला खेळला गेला. विवेक जाधव स्वतः येईल चेंडू खाली, कुठल्याही प्रकारची चुकी त्याच्याकडनं अपेक्षित नाही. हा बॉल निखिल भोईरचा षटकातील शेवटचा चेंडू प्रितेश घरात. वा काय चेंडू, अप्रतिम, क्रॅम्प आलाय, क्रॅम्प आलाय खेळाडूला. बॉल सिंगल जी घेतली, डायरेक्ट हिट, डायरेक्ट हिट झाली असती ना तर प्रेक्षक राजा आपल्या जागेवरती उभा झालाय, कारण ही महत्वपूर्ण मॅच, पैसा वसूल मॅच, एक बॉल 6. टिपली जाईल, विजयी होतोय, टीम विजयी झालाय. इथनं मात्र जय हनुमान गांधरे संघ. एकदा वाडा तालुक्याच्या सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा विनंती करतोय, ही मॅच आवडली असेल तर टाळ्या वाजवा.
अप्रतिम खेळ आपल्या वाडा तालुक्याचा संघ या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावत असताना टीम गांधरे संघ इथं विजयी झालाय. हार्ड लक टीम साईराज बिरवाडी कीर्तेश गरज अगदी शेवटच्या क्षणापर्यंत लढला.
शांताराम मोरे साहेब यांच्या सहकार्याने, मदतीने गेली सलग 5 वर्ष याच ठिकाणी आमदार चषक भरवला जातोय आणि अत्यंत चांगल्या प्रकारे या स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये होत आहेत. खरं तर आजच्या सामन्यांचा जो थरार होता तो खरं तर बघण्यासारखा होता. आम्ही त्याचा पुरेपूर आनंद घेतला. पंचायत समितीचे माजी उपसभापती सागर ठाकरे आणि त्यांचे सगळे सहकारी खूप मेहनत घेतात. सलग 31 वर्ष या स्पर्धा भरवणं हा काही जोक नाहीये. म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीने स्पर्धा एवढ्या ग्रामीण भागामध्ये होतात. खरं तर या भागामध्ये बहुसंख्याने गरीब आदिवासी शेतकरी लोक राहतात आणि त्यांची ही सगळी पोरं एकत्र येऊन एवढं सुंदर ग्राउंड तयार करतात आणि सामन्यांचं आयोजनही म्हणजे इतर शहरांतील स्पर्धांना लाजवण्यासारखं होत आहे. म्हणजे तुमची जी संघटित शक्ती आहे, सगळ्यांनी एकत्रित येऊन स्पर्धा भरवण्याचं तुमच्यामध्ये जे कसब आहे ते खरं तर वाखाणण्याजोगं आहे. मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतोय. आज शेवटच्या अंतिम सामन्यामध्ये जे बिरवाडी आणि गांधरे हे दोन संघ जे खेळले त्यांचंही कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. म्हणजे गांधरेकरांचं खास करून अभिनंदन की त्यांनी अंतिम सामना इथे जिंकलेला आहे. तुम्हाला मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, आपण जसं क्रिकेटसाठी एकत्र येतो, 4-5 दिवस पूर्ण तन मन धनाने एकत्र येऊन स्पर्धा यशस्वी करतो, त्याच पद्धतीने आपल्या भागातील विकासासाठी, गावांच्या प्रगतीसाठी, गावात असलेल्या सगळ्या समस्यांसाठी एकत्र येऊन जर आपण लढलो, नडलो आणि भिडलो तर एकही गाव विकासापासून वंचित राहणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणावर विकास होत आहे. त्यांच्याकडे जो कोणी कामं घेऊन जातोय तो रिकाम्या हाताने येत नाहीये. म्हणजे ज्यांच्या नावाने या स्पर्धा भरवल्या गेल्या त्या आमदार शांताराम मोरे साहेबांनी या तालुक्यासाठी, त्यांच्या मतदारसंघासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी हा विकास कामांसाठी आणलाय. आपणही त्याच पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याकडे जर या समस्या, मग रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, आमचे एक शैक्षणिक प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांसाठी ही सगळी तरुणाई जर एकत्र आली आणि त्यांच्या माध्यमातून वर्षभर जसे आपण क्रिकेटसाठी एकत्र येतो तसेच वर्षभर आपण जर या विकास कामांचा जर पाठपुरावा केला तर नक्कीच आपली गावं सुजलाम सुफलाम होतील. आपण सरपंच निवडून देतो, ग्रामपंचायत सदस्य निवडून देतो, जिल्हा परिषद सदस्य निवडून देतो, आमदार निवडून देतो, खासदार निवडून देतो, मात्र वर्षानुवर्ष आपली गावं आहेत त्याच परिस्थितीत आहेत. कधीतरी या सगळ्या लोकप्रतिनिधींना, आपण ज्यांना मतदान करतो त्यांना आपण अशाच पद्धतीने समूहाने संघटित होऊन त्यांच्याकडे गेलो आणि प्रत्येक समस्येचा पाठपुरावा केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे यश मिळू शकतं. तुमच्या संघटित शक्तीला, अर्थात चौकार क्रिकेट क्लब सागर ठाकरे आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी मुलं खेळताना दिसतात. ज्या पद्धतीने आपण क्रिकेटसाठी एकत्र येतो त्याच पद्धतीने आपण खेळासाठी, विकासासाठीही एकत्र येऊया, एवढंच सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.